नमस्कार, मी प्रियंका आणि लाईफ विथ प्रियंकामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर संध्याकाळची कामं आटोपली होती आणि बुक्स जे आहेत ते सगळे अस्ताव्यस्त केली होती स्वराज्य, म्हणून मी ते आवरत बसले. त्यानंतर त्याला अभ्यासाला बसवलं, थोडा वेळ त्याच्या अभ्यासात मदत केली आणि माझा विरा आहे तोपर्यंत छान असा खेळत होता त्याच्या गाडीबरोबर. तर म्हटलं स्वयंपाक बनवूया. तर स्वयंपाकात वांग्याचं भरीत करण्यास ठरवलं, परंतु एकच वांग होतं. मग त्यानंतर यांना येताना म्हटलं की वांगे आणि ते घेऊन ये जा. तर मग ते घेऊन तर आले. आता एक हिरवा आणि एक जे जांभळं वांगं माझ्याकडे झालं होतं. बघूयात काय करायचं का. मेथी आणि हिरव्या शेंगासुद्धा त्यांनी घेऊन आल्या, ते त्या थोडा महाग आहेत सध्या, परंतु मला आणि पोरांना आवडतात म्हणून मग ते घेऊन येतात. त्यानंतर मग त्यांचा वेगळाच काही बेत ठरला म्हणून मग त्यांच्या भाजीसाठी वाटण बनवून दिलं. आता अंडाकरी जे ते बनवणार होते, मग ते बनवून दिले. त्यानंतर मग माझ्यासाठी मस्त असा ठेचा केला मी. त्यानंतर मी माझं जेवण छान एन्जॉय केलं. आता मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत होते म्हणून वीरा मला इतका कुतूहलाने पाहत होता. आता एवढ्या साऱ्या दह्याचं काय करणार आहे ते बघूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.